नमस्कार.
नमस्कार.
काय गणपती बाप्पाच्या मूर्ती बनवताय?
हो.
आतापर्यंत किती मूर्ती बनवल्या?
आतापर्यंत सातशे.
सातशे. किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
दहा वर्ष झाले.
कशाची मूर्ती करता ही?
ही पी ओ पीची आणि शाडू माती.
पी यू पी आणि शाडू माती.
शाडू माती.
जास्त मागणी कशाला असते?
जास्त मागणी पी ओ पीलाच.
आणि जास्त मूर्ती कॉस्टली कुठली, शाडूची की पी यू?
शाडूची.
शाडूला काय लागतं?
माती.
पी यू पीला?
पी ओ पीला पाणी आणि माती दोन्ही पण.
जास्त म्हणजे गणेश मंडळ वगैरे असतात, ती जास्त मागणी पी यू पीसाठी.
पी ओ पीसाठीच.
मग तुम्ही पी ओ पीची जास्त का बनवत नाही?
पी ओ पीचे जास्त बनवतो ना मग आपण.
मग मातीच्या का बनवता?
मातीला तुटफुटाची भीती जास्त असते.
अच्छा, म्हणजे शाडूच्याला काय भीती नसते.
भीती नाही.
आता गणपती उत्सव कधी आहे?
अजून शहाण्णव दिवस बाकी आहेत.
शहाण्णव दिवस म्हणजे कुठल्या महिन्यात कुठल्या दिवशी सुरू?
ऑगस्ट.
किती ऑगस्टला गणपती उत्सव?
सप सप्टेंबर सात.
सहा सप्टेंबरला.
सहा किंवा सात सप्टेंबरला असं
दरवर्षी मूर्ती बनवता?
दरवर्षी.
सेल होतो सगळ्याचा?
उरतात थोडाफार.
मग उरलेल्या मूर्ती काय करता?
झाकून ठेवायचं.
अच्छा, दरवर्षी मूर्ती किती बनवता?
सातशे तेवढंच आपलं जेवढं रेग्युलर आहे तेवढं.
प्लास्टर ऑफ पॅरिस उपलब्ध कुठून करता?
हे आम्ही राजस्थानवरून आणतो.
अच्छा, एक गणपतीची मूर्ती मागे मार्जिन किती राहतं?
मार्जिनमध्ये तसं बघायला दहा वीस टक्के. आत
फक्त? हा व्यवसाय परवडतो?
पहिला परवडत होता, आता नाही परवडत. आता ज्या प्रत्येक ठिकाणी आता कारखाने झालेत ना शेजारी शेजारी, त्यामुळे आता एवढं काही मार्जिनचा काही विषय नाही.
अच्छा, तुमच्या व्यवसायाला कोण कोण मदत करतं
मदत म्हणजे कसली मदत?
हे बनवण्यासाठी?
कारागीर असतात.
अच्छा, कारागीर असतात.
हम्म.
याची विक्री कुठे कुठे होते?
विक्री इथंच गावात किंवा पुण्यात, नाशिक.
वेळ बुकिंगला लोक येतात का मग
हो, महिनाभर आधी बुकिंग असते.
महिनाभर अगोदर?
हं.
आता बनवायला सुरुवात कधीपासून केली?
ते डिसेंबर महिन्यात.
आता प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जर बनवायची असेल त्याला काय काय लागतं?
हं. प्लॅस्टर, पी ओ पी आणि कात्या.
एक मूर्ती बनवायला प्लास्टर ऑफ पॅरिस पॅरिसची किती तास, दिवस लागतात काय?
हं. नाही, वीस मिनटं लागतं एका गणपतीसाठी.
एक गणपती किती उंचीचा गणपती आता आहे हा?
अ, दीड फूट, दोन फूट, हा दोन फुटाचा मूर्ती आहे.
किती वेळ लागतो
पंधरा ते वीस मिनटं.
फक्त बनवायला?
हं. पण नंतर डिझाईनला मग त्याला अर्धा पाऊण तास जातो.
बाकी डिझाईन वगैरे?
आता हे डिझाईनचं काम चालू आहे.
मग प्रत्यक्षात फायनल
फायनल तसं बघायला गेलं तर एक तास पुरून जातो मग.
एक तास.
हं.
मग ही गणपतीची मूर्ती
फक्त याची पेंटिंग सोडून.
असे पेंटिंग सोडून आणि फायनल फायनल असेल तर
हां, कच्चं काम फक्त. फायनलला मग अ, एक अ, पाच मूर्तींसाठी दोन दिवस जातात.
हे सगळं अर्थकारण परवडतं?
अ, चालायचं पण काय आता करायचं.
दुसरा काय रोजगार नाही तर हे.
हेच.
तुमचं नाव काय?
गणेश जाधव.
गणेश जाधव.
हं.
तुमचा मोबाईल नंबर मिळेल का? समजा एखाद्याने विचारलं की बाबा आम्हाला इथे मूर्ती घ्यायला जायची, आम्हाला त्यांचा नंबर पाहिजे.
हा, भेटेल ना मोबाईल नंबर.
काय नंबर तुमचा?
शहाण्णव तेवीस झिरो सात झिरो सात साठ सत्तर.
शहाण्णव तेवीस झिरो सात साठ सत्तर.
हं, गणेश जाधव.
चला, तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.